कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीड शंभो मज कोण तारी. ओम नमः शिवाय. नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये, अगदी आपण जरी कुठल्याही खेडेगावात मध्ये गेलो तरी सुद्धा आपल्याला कुठे ना कुठे एक प्राचीन मंदिर बघायला मिळतंच. आणि असंच आम्ही आज धाराशिव जिल्ह्यामधील लोहारा नावाच्या एका छोट्या गावामध्ये आलेलो आहोत, जिथे एक प्राचीन शिवमंदिर आहे, जे आमच्या मागे आत्ता आपल्याला दिसते आणि हे मंदिर, प्राचीन शिवमंदिर आपण बघणार आहोत. धाराशिव जिल्ह्यातील या छोट्याशा महादेव मंदिराचं नाव आहे Nilkantheshwar मंदिर. आम्ही तुम्हाला आज हे मुद्दाम मंदिर दाखवणार आहोत, कारण तुम्ही ज्या ज्या ठिकाणी असे फिरायला जाल, कुठल्याही रुरल एरियामध्ये, कुठल्याही कोस्टल एरियामध्ये, कुठेही तुम्ही फिरायला जा, तिथे थोडासा शोध घेतला तर अशी प्राचीन मंदिरं आपल्याला बघायला मिळतात. आमचा असा प्रयत्न असतो की प्राचीन असलेली मंदिरं पण फारशी लोकांना माहीत नसलेली मंदिरं दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज आम्ही हे Nilkantheshwar मंदिर आपल्यासाठी दाखवत आहोत. चला आता आपण मंदिरात जाऊन मंदिर बघायला सुरुवात करूयात. आता तुम्हाला स्क्रीनवर जी दिसते आहे ही लोहारा गावाची कमान आहे किंवा वेस ज्याला म्हटलं जातं. हे लोहारा गाव सोलापूरपासून फक्त 80 किलोमीटर आहे आणि तुळजापूरपासून फक्त 35 किलोमीटरवरती हे गाव आहे. तुम्ही जर तुळजापूरला दर्शनाला येणार असाल तर तुळजापूरपासून थोडंसं पुढे आल्यानंतर नळदुर्गचा किल्ला आणि नळदुर्गच्या किल्ल्यापासून हे गाव अगदीच जवळ आहे, हे लोहारा नावाचं गाव आणि ह्या गावामध्येच हे नीलकंठेश्वराचं मंदिर आहे. तुम्ही इथे बघू शकता वरच्या बाजूला मंदिराला शिखर नाहीये आणि इथले गुरुजी आम्हाला सांगत होते की इथले धाराशिव, निलंगा, किल्लारी ह्या भागामध्ये जी मंदिरं आहेत ही या मंदिरांना शिखरं नाही आहेत. आता आपण मंदिरामध्ये जाऊयात. तत्पूर्वी तुम्हाला दाखवतो या सगळ्या मंदिराचे बाहेर हे पूर्ण दगडी बांधकाम आहे. प्राचीन मंदिर असल्यामुळे पूर्ण दगडी बांधकाम आहे, पण बाहेरून रंग दिलेला असल्यामुळे असं वाटतंय की ते नवीन मंदिर आहे, परंतु हे नवीन मंदिर नाहीये, हे पूर्णपणे प्राचीन मंदिर आहे. एक्झॅक्टली किती प्राचीन आहे ते माहीत नाही, पण खूप प्राचीन हे मंदिर आहे. इथले लोक, स्थानिक लोक आपल्याला अशी आख्यायिका सांगतात या मंदिराबद्दल की ही सगळी जी मंदिरं आहेत, राम जेव्हा वनवासामध्ये होते आणि सीतेचा शोध घेण्यासाठी ते जेव्हा लंकेला निघालेले होते त्यावेळेला ह्या मार्गाने ते गेले होते आणि ह्या मार्गाने जात असताना ते जिथून जिथून गेले तिथे ही सगळी मंदिरं, महादेवाची मंदिरं विशेषतः निर्माण झालेली आहेत आणि त्यातलंच हे एक महादेवाचं मंदिर आहे आणि म्हणून आपण हे प्राचीन मंदिर आज बघत आहोत. मंदिराकडे जातानाच आपल्याला उजव्या हाताला ही महादेवाची पिंड दिसते. या महादेवाच्या पिंडीच्या थोडंसं वरती जर आपण बघितलं तर इथे तुम्हाला दोन दगड दिसतील.
गोल दगड हे जे दिसत आहेत, हे दगड मंदिराचा ध्वज अडकवण्यासाठी मंदिरामध्ये ही सोय केलेली असते. बऱ्याचशा मंदिरांमध्ये असे दगड आपल्याला बघायला मिळतात. याच्यामध्ये ध्वज अडकवला जातो. आता सध्या ध्वज वरती लावलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये नैसर्गिकरित्या हवा आणि प्रकाश जावा म्हणून बाहेरनं हा प्रकाश झोत इथे बनवलेला दिसतोय. आपण आतमध्ये जाऊन बघूया कसा दिसतोय. इथे मंदिराला स्थानिक लोकांनी रंगरंगोटी केलेली आहे. मी तुम्हाला आता प्रवेशद्वार समोरनं दाखवतो. हे प्राचीन मंदिराचं असलेलं प्रवेशद्वार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता वरती ओम लिहिलेलं आहे. ओमच्या वरती ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे आणि वरती Nilkantheshwar नाव मंदिराचं लिहिलेलं आपल्याला दिसतं. हे मंदिर फार मोठं नाहीये, छोटंच मंदिर आहे. आता आपण ह्या प्रवेशद्वारातून आतमध्ये जाऊयात. आपण अनेक मंदिरांमध्ये आतापर्यंत जसं बघितलंय तसं याही मंदिराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याची उंची अतिशय कमी आहे, म्हणजे जवळपास 4.5 फूट उंचीचंच हे प्रवेशद्वार आहे. मी तुम्हाला अनेकदा सांगितलेलं आहे, पण काही दर्शक पहिल्यांदा जर आपला व्हिडिओ किंवा आपला चॅनल बघत असतील त्यांच्यासाठी सांगतो की अनेक मंदिरांची प्रवेशद्वारं कमी उंचीची ठेवण्यामागे हा उद्देश असायचा की जेव्हा आपण परमेश्वराचं दर्शन घ्यायला जातो त्यावेळेला नतमस्तक होऊन परमेश्वराचं दर्शन घ्यायला जावं म्हणून हे मंदिराची प्रवेशद्वारं बहुधा कमी उंचीची असावीत. तसंच इथलं प्रवेशद्वार आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम नमः शिवाय, हर हर महादेव शंभो. आता मंदिरामध्ये आपण प्रवेश मंडपामध्ये प्रवेश केलेला आहे आणि प्रवेश मंडपामध्ये प्रवेश केल्या केल्या आम्हाला इथले महाराज भेटले. हे महाराज आम्हाला इथे एक अत्यंत सुंदर माहिती सांगतायत, जी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. हे महाराज आम्हाला सांगतायत की ह्या मंदिराचं बांधकाम वर्षानुवर्ष, शेकडो हजारो वर्ष या मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि जे आजही चालू आहे. ह्या मंदिरामध्ये रात्रीच्या वेळेला कोणालाही गाभाऱ्यामध्ये किंवा प्रवेश मंडपामध्ये कुठेही झोपता येत नाही. या मंदिरामध्ये आजही रात्री खुटखुट खुटखुट आवाज येत असतो, म्हणजे वरच्या बाजूला कोणीतरी काम करतंय छताचं, असा आवाज या मंदिरामध्ये रोज येत असतो. आणि रोज जेव्हा हे महाराज हे मंदिर सकाळी झाडतात त्यावेळेला खाली काहीतरी दगडाचे छोटे किंवा पावडर किंवा असं टवके पडलेले खाली सापडतात. ही या मंदिराची आख्यायिका आहे. आता तुम्ही थोडेसे जवळ या, या कोपऱ्यात आपल्याला हे महाराज दाखवतायत. तिथे तुम्ही बघा, आता टॉर्च मारलेला दिसतोय, इथे आपल्याला टवके मारलेले दिसत आहेत. हे जे टवके मारलेले दिसत आहेत, या महाराजांचं म्हणणं आहे की हे रोज थोडं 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 काम केलं जातंय आणि ह्या मंदिरामध्ये हे काम चालू असतं आणि हे अव्याहतपणे कित्येक वर्ष काम चालू आहे. आणि रोज सकाळी ह्याचा खाली जो ह्याचे आउटकम किंवा दगडाचे तुकडे बारीक जे आहेत किंवा पावडर जी आहे ती रोज सकाळी खाली पडलेली दिसते. आता मी तुम्हाला सगळ्या बाजू थोडक्यात दाखवतो की कसं काम चाललेलं सुरू झालेलं दिसतंय किंवा सुरू असलेलं दिसतंय, मी तुम्हाला तो दाखवतो. आता मी तुम्हाला दाखवतोय, ह्या इथे बघा तुम्ही, हे जे टवके मारलेले दिसत आहेत ना, त्या महाराजांचं म्हणणं आहे की हे टवके मारलेले ताजं काम आहे आणि हे जे टाके मारलेले दिसत आहेत, ही फट दिसते. ह्या सगळ्या हे सगळी लक्षणं आहेत की हे काम अजूनही चालू आहे असं दिसतंय. इथे आपल्याला काहीतरी एक शिल्प दिसतंय, छतावरती शिल्प दिसतंय. मी बघण्याचा प्रयत्न करतो काय आहे हे शिल्प. आता तुम्ही इथे बघू शकता, हे शिल्प मी आता तुम्हाला दाखवत होतो. ह्या बाजूला डावीकडे जर तुम्ही बघितलं तर इथे एक काहीतरी प्राणी दिसतोय आपल्याला आणि त्याच्या उजव्या बाजूला कुठली तरी देवता किंवा मनुष्य कोरण्याचं काम चालू आहे. अजून हे काम पूर्ण झालेलं नाहीये. आणि एवढ्या वेळ मी जे तुम्हाला सांगतोय की या मंदिराचं काम चालू आहे, हे रोज रात्री येऊन मंदिराचं काम कोण करतं हे कोणालाही माहीत नाहीये. मंदिराचा दरवाजा बाहेरून बंद असतो, पण तरी सुद्धा आतमध्ये खुटखुट खुटखुट काहीतरी आवाज येत असतो आणि रोज या दगडांची पावडर खाली पडलेली आपल्याला दिसते. तुम्ही सगळे कॉर्नर्स बघू शकता, सगळीकडे हे जे खुणा आहेत या सगळ्या खुणा नवीन बांधकामाच्या खुणा आहेत असं इथल्या महाराजांचं म्हणणं आहे. मी तुम्हाला सगळे कॉर्नर पटापटा दाखवतो. अशा अनेक आख्यायिका आणि अशा अनेक कहाण्या आपल्याला वेगवेगळ्या मंदिरांमध्ये बघायला मिळतात. हे सगळे कॉर्नर जे आहेत सगळीकडे काम चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हे आम्हाला जे महाराज भेटले ते जवळपास इथे 60-70 तरी वर्ष कमीत कमी असावेत असे ते महाराज होते आहेत आमच्याबरोबर आणि हे काम चालू असलेलं त्यांनी लहानपणापासून बघतायत. असो, आता आपण जो बाहेरून झरोखा बघितला होता, नॅचरल प्रकाश आतमध्ये येण्यासाठी आणि हवा आतमध्ये येण्यासाठी असे झरोके आपल्याला काही मंदिरांना ठेवलेले दिसतात. तसेच दोन झरोके ह्या ठिकाणी या मंदिराला आहेत, एक ह्या बाजूला आहे आणि एक त्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये आहे, जिथून आत्ताही आम्हाला बाहेरून थंड हवा येते ह्याची जाणीव मला आत्ता इथे होते आहे. आता हे महाराज वयोवृद्ध असल्यामुळे ते मलाच बोलायला सांगतायत, पण ते आम्हाला सगळी माहिती सांगतायत. या महाराजांच्या मागे जो झरोका दिसतोय, हे महाराज रोज सकाळी इथे मंदिर साफसफाईचं काम पण करतात आणि ते सांगतायत की सूर्य जेव्हा दक्षिणेला असतो त्यावेळेला पलीकडच्या झरोक्यामधून आणि ज्या वेळेला उत्तरेच्या बाजूला असतो त्यावेळेला ह्या झरोख्यामधून सूर्यकिरण जी असतात ती थेट आतल्या महादेवाच्या पिंडीवरती पडतात. आपण महादेवाची पिंड आतमध्ये गर्भगृहामध्ये जाऊन बघणार आहोत. अन्य सर्व महादेवांच्या मंदिरामध्ये आपल्याला एकच नंदी महादेवाच्या समोर असलेला दिसतो, परंतु इथे आपल्याला दोन नंदी असलेले दिसत आहेत. हे महाराज आम्हाला सांगतायत की इथे दोन नंदी मागे असण्यामागे कारण असं आहे की ह्या गावाचे जे पाटील आहेत त्या पाटलांचा एक चांगला बैल हरवला होता आणि तो बैल हरवला म्हणून त्यांनी महादेवाला नीलकंठेश्वराला नवस केला होता की आमचा तो बैल जर आम्हाला परत मिळाला तर आम्ही एक दगडी नंदी या मंदिराला अर्पण करू. आणि त्यांचा तो बैल काही दिवसांनी परत आला नवस केल्यानंतर आणि म्हणून त्यांनी पंढरपुरावरून हा दुसरा छोटा जो नंदी आहे तो घडवून आणून इथे बसवलेला आहे. म्हणून इथे दोन नंदी दिसतात. तो प्राचीन नंदी आहे आणि हा नंतर पाटलांनी नवस फेडण्यासाठी म्हणून आणून बसवलेला नंदी इथे आहे.
आता आपण अजून एक महत्त्वाचा भाग, मंदिराचा महत्त्वाचा भाग आपण बघूया. तुम्ही जर आमचा कोपेश्वराचा व्हिडिओ बघितला असेल, कोपेश्वर मंदिर खिद्रापूरचा व्हिडिओ जर तुम्ही आमचा बघितलेला असेल तर तुम्हाला त्या मंदिरामध्ये स्वर्गमंडपाच्या खाली असलेली गोल आकाराची रंगशिळा आम्ही दाखवली होती. इथे तुम्ही बघू शकता ह्या मंदिरामध्ये सुद्धा रंगशिळा आहे, फक्त ती चौकोनी आकाराची रंगशिळा आहे. आता ही मध्ये जो चौकोन आपल्याला दिसतोय ही चौकोनी रंगशिळा आहे. या रंगशिळेचा उपयोग परमेश्वरासमोर कोणतीही कला सादर करण्यासाठी, मग ती नृत्यकला असेल, गायन कला असेल, वादन कला असेल इत्यादी कला सादर करण्यासाठी बऱ्याचशा मंदिरांमध्ये अशा रंगशिळा बनवलेल्या आपल्याला दिसतात. आता आपण रंगशिळेच्या वरचं छत बघत आहोत. जसं अन्य मंदिरांमध्ये आपण बघितलेलं होतं तसंच सॉकेट पद्धतीचं बांधकाम इथे केलेलं आपल्याला दिसतंय. तुम्ही ह्या कोपऱ्यामध्ये बघू शकता, इथे खाली खांब आहे, खांबाच्या वरती असलेला वरचा भाग याच्यामध्ये हा इन्सर्ट केलेला आहे. खाली एक सॉकेट आहे, खड्डा आहे आणि वरून हा भाग इन्सर्ट केलेला आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यावरती सुद्धा परत तशीच आतमध्ये रचना असेल. आतल्या खालच्या दगडाला खड्डा असतो आतमध्ये आणि वरच्या दगडाला एक गोलाकार केलेला असतो आणि त्या गोलाकार एकमेकात अडकवून हा सॉकेट पद्धतीचा जॉईंट बनवलेला असतो. या अनेक मंदिरांमध्ये आपण पद्धत बघितलेली आहे, तशीच पद्धत इथे सुद्धा आपल्याला सगळीकडे वापरलेली दिसते. इथे जे रंगशिळेच्या वरचं छत आहे त्याच्यावरती सुंदर कमळ कोरलेलं आपल्याला दिसतं. आता आपण रंगशिळा असलेला प्रवेश मंडप बघितला. आता आपण आतमध्ये मंदिराच्या अंतराळामध्ये जात आहोत. मंदिराच्या अंतराळामध्ये जाण्यापूर्वी आपल्याला इथे दगडी कासव दिसतं. कासवाचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये अंतराळामध्ये जातो. आता मी ज्या भागामध्ये आहे या भागाला मंदिराचं अंतराळ म्हणतात, जिथे समोर गर्भगृहाचं प्रवेशद्वार आपल्याला दिसतं आहे. या अंतराळामध्ये जर आपण छताकडे बघितलं तर महाराजांनी आम्हाला सुंदर माहिती दिली. आता जिथे टॉर्च मारलेला दिसतोय, तुम्हाला व्हिडिओ मध्ये क्लिअर दिसेल की नाही स्क्रीनवर माहित नाही, पण इथे एक नागाचा फणा कोरलेला आहे, त्याच्या शेजारी महादेव आहे. म्हणजे छतावरती सुद्धा शिल्पकाम आपल्याला इथे केलेलं दिसतं. आता तुम्हाला एक्झॅक्टली टॉर्च जिथे मारलेला दिसतोय तिथे पिंड सुद्धा दिसते आणि त्याच्या शेजारी नागाचा फणा सुद्धा दिसतो, ओम आकार सुद्धा तिथे कोरलेला आहे.
ओम आकार आहे.
आता मधलं छतावरचं मधलं कमळ सुद्धा तुम्ही इथे बघा, इथे छान कमळ सुद्धा कोरलेलं आहे. हे छतावरचं कमळ, अंतराळामधलं कमळ हे आहे. आता आपण पुन्हा एकदा इथे येऊयात. आता या जिथे टॉर्च मारलेला आहे तिथे गणपती कोरलेला आहे. कदाचित तुम्हाला टॉर्चमुळे आणि आम्ही अंधारात शूटिंग करत असल्यामुळे दिसत नाही, पण इथे नागदेवता आहे, महादेवाची पिंड आहे, गणपती कोरलेला आहे, पार्वती सुद्धा या ठिकाणी आपल्याला हे सगळं शिल्पांकन दगडामध्ये कोरलेलं दिसतं. इथे अंतराळामध्ये दिवे लावण्यासाठी छोटे छोटे कोनाडे केलेले दिसत आहेत. इथे आरपार बाहेर दिसतंय तुम्हाला, प्रकाश दिसत असेल आता बाहेरचा. इथेही प्रकाश येण्यासाठी आणि हवा येण्यासाठी झरोके प्राचीन कालावधीमध्ये मंदिराला ठेवलेले दिसत आहेत. आणि आता तुम्ही अंदाज तुम्हाला येतोय की नाही मला माहित नाही, पण कमीत कमी 4-5 फूट जाडीची ही भिंत आहे. एवढं जाड तो झरोका, म्हणजे एवढा लांब तो झरोका आतमध्ये आहे आणि एवढी जाड या मंदिराची भिंत आहे. या झरोक्यावरनं आपल्याला लक्षात येतं. तुम्हाला मी थोडासा क्लोजअप दाखवतो किती लांब आहे ते तुम्हाला इथून दिसेल. बघा, एवढी जाड ही मंदिराची भिंत आहे, याच्यावरूनच लक्षात येतं की हे मंदिर किती प्राचीन आहे. आता नेहमीप्रमाणे आपल्या मंदिराच्या गर्भगृहाला प्रवेशद्वाराला द्वारशाखा असतात, तशा इथे द्वारशाखा आपल्याला केलेल्या दिसतात. इथे जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी एक द्वारशाखा आहे, ही दुसरी द्वारशाखा आपल्याला म्हणता येईल, ही तिसरी द्वारशाखा, इथे पण 1 2 3 4 5 6 म्हणजे साधारणपणे 7-8 द्वारशाखा या ठिकाणी केलेल्या दिसतात. जशा ह्या बाजूला आहेत तशाच सेम द्वारशाखा उजव्या बाजूला सुद्धा केलेल्या आहेत. फारसं नक्षीकाम नाहीये त्याच्यावरती, वरच्या बाजूला थोडंसं नक्षीकाम इथे केलेलं दिसतंय आपल्याला. आणि दोन्ही बाजूच्या सिमिलर असलेल्या द्वारशाखा. महाराजांनी आपल्याला जे सांगितलं की मंदिराचं बांधकाम अजूनही चालू आहे, त्याचं अजून एक लक्षण मला इथे दिसतंय. इथे जर तुम्ही वरती बघितलं तर ललाटबिंबामध्ये आत्ता हल्ली ही नवीन टाईल लावलेली आहे, परंतु त्याच्या खाली जर इथे आपण बघितलं तर ललाटबिंब जे असतं त्याची जागा कोरी आहे, म्हणजे तिथे अजूनही कुठलंही शिल्प केलेलं दिसत नाही. म्हणजे मंदिर बांधकाम, मंदिरामध्ये प्रवेशद्वाराच्या वरती ललाटबिंबामध्ये नेहमी आपल्याला गणेशाची शिल्प कोरलेलं दिसतं, इथे तसं काही दिसत नाहीये. म्हणजे कदाचित हे शिल्प अजून व्हायचं असेल असं मला वाटतं. मंदिराच्या उजव्या बाजूच्या द्वारशाखेच्या खाली जर आपण बघितलं तर इथं नागदेवता दगडामध्येच कोरलेली आहे आणि या नागदेवतेचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये गर्भगृहामध्ये जायचं असतं. आता आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करत आहोत. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम नमः शिवाय. हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. ह्या मंदिराची आणखी एक विशेषता, ह्याच प्रकारच्या विशेषता आपण थोडंसं कुतूहलाने चौकशी केली तर आपल्याला हे सगळं ऐकायला आणि शिकायला आणि बघायला आश्चर्यवत गोष्टी आपल्या मंदिरांमध्ये दिसतात. या माझ्या बोटाच्या इथे तुम्हाला एक छिद्र दिसत असेल, मी तुम्हाला थोडासा क्लोजअप दाखवतो. हे जे छिद्र आहे या छिद्रामध्ये इथले महाराज सांगतायत की दर श्रावण महिन्यातल्या चौथ्या सोमवारी ह्या छिद्रामधून गंगा अवतरली जाते. इथून गंगेचं पांढऱ्या रंगाचं पाणी फक्त दरवर्षीच्या श्रावण महिन्यातल्या चौथ्या सोमवारी या ठिकाणाहून गंगेचं पाणी येतं आणि ते पूर्ण पिंडीभर वाहत असतं. एवढं पाणी ह्या छिद्रातून बाहेर येतं आणि ते पण वर्षातनं एकदा एकाच दिवशी श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी. ही इथल्या शिवलिंगाची विशेषता आहे.
आणखी एक मंदिराची विशेषता, जरी हे एका खेडेगावामधलं छोटंसं मंदिर असलं तरी किती विशेषता आपण इथे बघतोय हे तुम्ही लक्षात घ्या. मंदिराच्या प्रवेश मंडपाला असलेले आपण झरोके बघितले किंवा खिडक्या बघितल्या छोट्या, आणि इथे सुद्धा नैसर्गिक हवा आणि प्रकाश येण्यासाठी, प्रकाश नाही येणार पण हवा येण्यासाठी एक मोठा झरोका इथे ठेवलेला दिसतोय. हा जो खड्डा आहे ना, मला इथून आता दिसतोय जवळपास 7 ते 8 फूट लांब हा खड्डा आहे. म्हणजे मंदिर जे बाहेरून भिंत जी आहे ती 7 ते 8 फूट इथून आतमध्ये दिसतोय मला, आणि माझ्या डोक्याला किंवा कानाला आता थंड हवा बाहेरनं येताना इथे दिसते. जरी मी आता इथं घामाघूम झालेला तुम्हाला दिसत असेल, बोलतोय ना मी त्यामुळे घाम आलेला आहे, पण तरी सुद्धा इथून थंड हवा येताना मला जाणवते. म्हणजे काय म्हणतात, नैसर्गिक कुलिंग सिस्टीम ज्याला म्हणता येईल तशी या मंदिरामध्ये आम्हाला आत्ताही बघायला मिळाली. माझ्या कानाला आत्ताही गार हवा लागते आहे. आता आपण आतल्या बाजूनी थोडंसं गर्भगृह कसं आहे ते बघूयात. इथे आपण महादेवाचं दर्शन आत्ता घेतलं, पूजाही आत्ता दर्शन घेत आहे आणि तिच्या आजूबाजूला तुम्ही दोन्ही बाजूला बघू शकता, दोन्ही बाजूला दोन खांब आहेत. वरच्या बाजूच्या गर्भगृहाच्या छताला आधार देण्यासाठी हे दोन खांब बनवलेले आहेत आणि त्याच्यावरती त्रिकोणी आकाराचे दगड जसे अन्य मंदिरांमध्ये आपण बघितलेले आहेत तसेच एकावर एक त्रिकोणी दगड ठेवून या मंदिराच्या छताची रचना केलेली आहे. एक आणि हे बाहेर दिसणारं अंतराळ, इथे असणारं अंतराळ आणि तिथे बाहेर असणारा प्रवेश मंडप, हे सगळं आता आपण बघितलं. आता आपण महादेवाचं दर्शन घेऊन बाहेर आलो. इथे आम्हाला स्थानिक ग्रामस्थ भेटले जे आम्हाला इथली माहिती सांगतायत किंवा नवसाला पावणारा हा महादेव असल्याचं आम्हाला सांगतायत. त्यांनी आम्हाला एक गोष्ट सांगितली. इथे एक लहान मुलगी आम्हाला भेटली, तिच्या वडिलांनी त्यांच्या लहानपणची एक गोष्ट तिला सांगितली होती की एकदा या Lohara गावामध्ये दुष्काळ पडला होता आणि या गावकऱ्यांनी या महादेवाला नवस केला होता की तुला आम्ही तुझं जे गर्भगृह आहे ते पूर्णपणे दुधाने भरून काढू, आमच्या गावामध्ये पाऊस पडू दे. आणि ह्या गर्भगृहामध्ये पूर्ण गावकऱ्यांनी आणून दूध ओतलं होतं, पण ती भरपूर दूध आणून ओतून सुद्धा त्या महादेवाची पिंड बुडली नव्हती आणि काही दिवसानंतर या गावामध्ये पाऊस आला होता. असा नवसाला पावणारा हा महादेव आपल्याला इथे दर्शन आज घ्यायला मिळालं. आता आपण बाहेरून एक मंदिराला प्रदक्षिणा घालूयात आणि बाहेरून काय अजून वेगळं बघायला मिळतंय ते बघूयात. आता हे जे आपण बांधकाम बघतो आहोत हे संपूर्ण दगडी काम आहे आणि इथे अशा प्रकारचं नक्षीकाम प्रत्येक कोपऱ्यावरती आपल्याला केलेलं दिसतं. आता आपण मंदिराला एक प्रदक्षिणा बाहेरच्या बाजूनी घालूयात, आपल्याला काय बाहेरच्या बाजूला दिसतंय हे बघूयात. हा भाग किल्लारीपासून अगदी जवळ असल्यामुळे ज्या वेळेला किल्लारीमध्ये महाराष्ट्रात मोठा भूकंप झाला होता, किल्लारीचा भूकंप तुम्हाला माहिती असेल. आता ह्या ठिकाणी आपल्याला जे दिसतंय ह्या मंदिराच्या शेजारी आता इथे पाणी साठलेलं दिसतंय किंवा इथे तुम्ही बघू शकता पडलेल्या घराचे अवशेष आत्ताही आपल्याला दिसतायत. ह्या भूकंपामध्ये इथली आजूबाजूची सगळी घरं पडली होती, पण आता आपण जे मंदिर बघत आहोत हे मंदिराला अजिबात इजा झाली नाही. हे मंदिर जसंच्या तसं राहिलं. एवढा मोठा भूकंप होऊन सुद्धा गावातली अशी दगडी घरं सगळी कोसळली पडली, त्या लोकांना नवीन जागी स्थलांतरित करण्यात आलं, परंतु आपलं महादेवाचं मंदिर मात्र सुरक्षित राहिलं एवढ्या भूकंपाला तोंड देऊन सुद्धा.
आपण थोडंसं पुढे जाऊयात आणि थोडंसं पुढे जाऊन काय आहे ते बघूयात. ओम नमः शिवाय, हर हर महादेव शंभो. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. इथे गर्भगृह आहे, मुख्य गर्भगृह आहे. आणि मगाशी मी जो तुम्हाला आतून झरोका दाखवला होता किंवा खिडकी दाखवली होती, ती खिडकी आपल्याला किंवा जाल वातायन ज्याला आपल्याकडे म्हटलं जातं ते वातायन इथे आहे. माझ्या बोलण्यामध्ये आत्ता बऱ्याच वेळेला झरोका शब्द आला, त्याच्याबद्दल मला क्षमा असावी. झरोका शब्द आपला नाहीये, बाहेरचा परकीय शब्द आहे. आपला शब्द वातायन असा आहे. हवा आतमध्ये येण्या जाण्यासाठी जी हवा वातायन असतं ते आपल्याला आतून बघितलं होतं आपण, तेच इथून बाहेरनं मी तुम्हाला दाखवतोय. हे आतमध्ये इथून आतमध्ये 8 फूट जवळपास आहे आणि आतमध्ये गर्भगृह आहे. आता आपण मागच्या बाजूला जाऊयात मंदिराच्या. मागे जाण्यापूर्वी तुम्ही अजून एकदा काही दाखवतो तुम्हाला. बघा, मंदिराच्या मागच्या बाजूलाच हे एक घर आहे, हे पण बऱ्यापैकी पडलेलं आहे. इथे पूर्ण घरं होती आणि तिथे तुम्ही काही अवशेष दिसत आहेत आपल्याला. ह्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा मोठा एक महाजनांचा वाडा होता, तो वाडा पूर्णपणे जमीनदोस्त झाला. म्हणजे ही सगळं नुकसान हे सगळं भूकंपामध्ये, किल्लारीच्या भूकंपामध्ये झालं होतं. आजूबाजूची सगळी घरं पडली, मात्र आपलं हे प्राचीन काळात बांधलेलं मंदिर जसंच्या तसं राहिलं. ही आता गर्भगृहाची मागची बाजू आपण बघत आहोत. गर्भगृह मागून असं दिसतं, वरती शिखर नाहीये मंदिराला. आता आपण मंदिराच्या ह्या बाजूनी मागच्या बाजूनी आलो होतो आणि हे संपूर्ण मंदिर आहे. फार मोठं मंदिर नाहीये, छोटंच मंदिर आहे, पण अतिशय सुंदर असलेलं प्राचीन मंदिर आज आपल्याला बघायला मिळालं. तर दर्शक हो, आज आपल्याला या Lohara गावातील Nilkantheshwar मंदिराची खूप सुंदर माहिती आपल्याला या महाराजांनी दिली. या महाराजांचे आपल्यावरती खूप उपकार आहेत. महाराजांना एकदा नमस्कार करूयात, दर्शन घेऊयात त्यांचं. महाराज, आम्हाला माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार. तर दर्शक हो, आशा करतो की आज आम्ही जे नीलकंठेश्वराचं मंदिर आम्ही बघितलं ते तुम्हालाही दाखवलं आणि तुम्हालाही हे मंदिर नक्की आवडलं असेल. आणि तुम्ही जेव्हा तुळजापूरच्या भागामध्ये याल किंवा सोलापूरपासून पुढे तुळजापूर किंवा नळदुर्ग किल्ला बघायला याल, त्यावेळेला Lohara गावातील हे नीलकंठेश्वराचं सुंदर प्राचीन मंदिर बघायला नक्की या. आज तुम्हाला ह्या मंदिराच्या आम्ही ज्या विशेषता दाखवल्या त्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर अधिकाधिक लोकांना या मंदिराच्या व्हिडिओची लिंक शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि आपली नेहमीची शेवटची विनंती आता आपल्याला पूजा करेल.
नमस्ते. आणि आमच्या जर Kedar Pooja Pravasला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब करून नक्की शेअर आणि लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमची कमेंट जरूर हे करा, अवश्य द्या. नमस्ते.
म्हणजे पूजाला म्हणायचंय की जर तुम्ही कॉमेंट केली तर तुमच्या नावासकट आम्हाला दिसतं की तुम्ही हा व्हिडिओ बघितला आणि तुमची जी काय भावना असेल ती कॉमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचते, त्यामुळे कॉमेंट नक्की करा. चला तर मग अशाच कुठल्या तरी सुंदर प्राचीन परंतु अप्रसिद्ध असलेल्या मंदिरामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपणा सर्वांना नमस्ते आणि धन्यवाद.
नमस्ते. धन्यवाद, धन्यवाद.